बाई, या लसणाचे टरकल.
काय करते सुगंधा?
काय लसूण सोलत बसले काय ग?
काय घरी काय पाहुणे बिवणे येणार आहे काय? एवढं लसूण सोलायला घेतलाय.
कशाचे पाहुणे? रोज दोन दोन पाकळ्या सोलत बसा, त्यापेक्षा म्हटलं एक खट्टी सोलून फ्रीज मध्ये ठेवला का ताण नाही, रोज लगेच कट करायचा आणि भाजीला टाकायचा.
अगं सुगंधा, असं लसूण सोलून फ्रीज मध्ये ठेवत नाही जाऊ. ताजा ताजा लसूण ठेवला सोलला आणि त्याचा वास चांगला राहतो, सारी चव निघून जाते त्याची.
ए बाई, जाऊ तिकडे, डब्यात ठेवल्यावर काही चव बिव जात नाही, वास बी जात नाही त्याचा. तू कशाला आली ते सांग.
हा, काय नाही ग, घरी लय बोर झाले होते, मग म्हणलं चला जावा बसायला. आणि हे पण गेले त्यांच्या मित्रासोबत बाहेर फिरायला.
कुठं
चाललो म्हणे फिरायला कुठं, आता काय माणसं फिरायला काम संपल्यावर.
बाई सुरगा, नवऱ्याला अशी फिरायला काढून देते आणि तू बसत त्याच्या दारात जाऊन. त्या नवऱ्याकडे जरा लक्ष ठेवत जाय.
म्हणजे?
म्हणजे काय? तुला सांगू का, शामरावचं काय चालचलन वेळेवर दिसत चांगलं दिसत नाही बाई मला.
नाही ग सुगंधा, अगं आता काय त्या माणसाचं वय राहिलं का सांग बरं?
अगं हेच वय असतं, जरा लक्ष राहू दे काय चालू आहे काय नाही. मला तर काय पटत नाही बाई त्यांच्या वागण्यात आणि बोलण्यात वेगळंच काहीतरी दिसायला लागलं.
नाही नाही, मला तर नाही तसं वाटत. ही एवढी दाढी वाढून ठेवली त्यांनी, आणि कशात कोण पाहणार आहे त्या माणसाकडं?
हे बघ, अगं तुला असं वाटतं कोण बघणार आहे? लोकांना काही घेणं देणं नसतं दाढी बिडीशी. तुला सांगितलं तेवढं कर, लक्ष ठेव जरा नवऱ्याकडे. मला काहीतरी वाटलं म्हणून तुला मी सांगितलं, नाही तर बाई मला काही घेणं देणं नाही. तुझा नवरा काही करा ना तिकडं, मला काय करायचं, उगं तू आपली म्हणून सांगितलं.
काय पाहिलं तू ते सांग ना.
काय पाहिलं ते सांगायची काय गरज आहे, पण तुला सांगते ना लक्ष ठेव तर ठेव.
अगं पण म्हणजे थोडंफार काहीतरी तर सांग.
नाही नाही, पण त्यांच्या वागण्यात चुकीचं दिसतंय, तुला सांगितलं ना. हा,
वागणं मला तर नाही काय दिसलं बाई.
तुझं लक्ष असेल तर तुला दिसल ना.
नाही नाही, ठेवील मी लक्षच ठेवील आता.
हा हा, चांगलं लक्ष राहू दे.
जाते बरं मी घरी जाते आणि पाहते नेमकी आता कुठं आहे का काय काय, आल्यानंतर बोलते.
हा हा, बघ. हा.
हा चाल, येते मी. हा,
हम्म.
काय असेल बरं? हे सुगंधा अशी माझ्यासोबत कोडवड मध्ये काहून बोलली? तर पुरे सांगत नाही ना अर्धे सांगत नाही, पण मला तर कधी काही दिसलं नाही. खरं असेल तर मस्त घरातून पांढरे पांढरे कपडे घालून, इस्त्रीचे कपडे घालून बगळा बनून बाहेर जातात.
वहिनी, ओ काय रे आलं एवढं टेन्शन मध्ये?
काय रे दिघ्या,
माणसं आलेले पण समजा ना भाऊ तुम्हाला.
काय म्हणतो बोल.
कसलं एवढं टेन्शन घेतलंय? तर शामरावने आणलंय तर भांडणं झाले.
नाही रे, नाही हाणलं, नाही भांडणं झाले.
मग? मग काय एवढं टेन्शन?
काय नाही रे दिघ्या, यांचं ना वागणंच कळत नाही मला. यांना इतकं जीव लाविते, इतकं हे करते, तरी सुद्धा ना मला काही समजतच नाही या माणसाचं वागणं. नेम
जाऊ द्या राव, चालूच राहते. पण ते झालं तुमचं आज.
काय नाही झालं, गेलेत बाहेर फिरायला.
कशाला गेले, कोणासोबत गेले, मला हा विचार पडलाय.
तुम्हाला तर आयडिया देऊ का?
काय म्हणतो?
म्हणजे तुम्ही या टेन्शन पासून पण मुक्त व्हाल.
काय म्हणतो सांग, काय आयडिया देतो?
तुम्ही तुम्ही नवराच बदला ना.
काय म्हणला खापर तोंडिया? नवरा बदला आपल्या भारताच्या संस्कृतीमध्ये असं आहे का नवरा बदला? नवरा किती वाईट असला, कसला असला, बेवडा असला, काही असला तरी त्याच्या जवळच आयुष्य काढायला लागते बाई माणसाला.
मग सांगा ना, झालं काय? तुम्ही तर नुसते शामराव शामराव चालू केलंय, चालेल.
तुला एक सांगू का, तुला एक काम देऊ का?
हा, अहो, तुम्ही काम करायचं ना, आपण करणार नाही. सांगा, फक्त पैसे लागते ना.
म्हणजे तू आता माझ्याकडून काम करायचे पैसे घेणार आहे का? तुला येता जाता दुकानातून काय आणायला लावलं 10 रुपये 20 रुपये देतेच ना मी.
हा, मग त्यासाठी ला ते कॅडबरीलाच.
मग तू कॅडबरीसाठी तुला भेटतात ना पैसे.
हा, मग बरं जाऊ दे, सांगा काम सांगा.
ऐक ना, त्या सुगंधाला आहे ना काहीतरी कळलंय शामराव बद्दल, पण ती ना सुगंधा मला सांगनाच, कारण आमच्या नवरा बायकोचं घरात भांडण होईल म्हणून.
हा. हा. हा.
एक काम कर ना, तू जाय आणि तू तिच्याकडून काढून घे गुडी गुडीत.
अहो, ये तर डिझेलचं तर आम्ही पोटातून तसं वॉटर आणायचं ना, डिझेलला 100% येतं. फक्त 20 रुपये रेडी ठेवा.
मी देते तुला, तू फक्त आहे ना तू जाय आणि तिच्या मनामध्ये काय काय आहे शामराव बद्दल, काय केलंय शामरावने तेवढं फक्त व्यवस्थित काढून आण.
असं आलो, असं गेलो लगेच.
जाय.
फक्त 20 रुपये रेडी ठेवा. वहिनी, ओ वहिनी, आहे तर गेल्या. आहे, आहे.
काय रेडी घ्या? काय म्हटलं रे तू?
या या.
हाय हाय का गेल्या म्हणे. मला कुठं घालतो नेऊन?
अहो म्हणजे फिरायला जात असताना अधून मधून.
हा मग तेवढंच काम आहे मला गाव उरायचं. कशाला आला होता?
काय नाही, आलतो सहज बसायला.
बसायला तुला कोणी भेटलं नाही गावामध्ये? इथं बसायला आला.
अहो मस्त भेटले, पण तसं आहे सतरा सतरा तुमच्या दारातून जाणं आणि तुम्हाला पाहणं शुभ राहतं.
अयो दे घ्या, तिथं लयच बोलायला लागला.
लय जायचं आता आहे ते आहे.
काय?
अहो तुमच्या संग बोललो ना दिवस चांगला जातो माझा पण.
अगं बाय अगं, नको पानसटपणा लावलं तर खनखन वाजवीन कानाखाली. काय काम आहे बोल पटकन. ते पैसे बिशे पाहिजे का तुला?
काय नाही मग. नाही, आलतो असं सर. आज लय भारी दिसू राहिले.
मग
कुठे दौरा येत काय साडी बिडी?
हा चालले ना नवऱ्याला भेटायला मुंबईला.
अरे वा, मला पण त्या इथे राहणार बरं तिथून.
हा मग भिकारीच आहे तू. मला सांग पहिले काम काय होत तुझं?
काय नाही, आलतो सर. वहिनी, तुमच्या ते तानावर आलं का?
माझ्या काय नाही बाबा.
अहो, दावात काही खबर झाली आणि दिद्याला माहित नाही असं होऊ शकत नाही. काहीतरी तानावर आलंय तुमच्या.
मग तुला माहितीये तर मग तू सांग ना मला काय खबर आहे ती. मला कशाला विचारतो?
ते श्यामरावचं तुम्ही काय पाहिलं?
काय शामरावचं मी काय पाहिलं?
हा.
तुला काय करायचं रे मोठ्या माणसांचं?
अहो
रिकामा मोठ्या माणसांमध्ये थोबाड घालतो.
अहो माय तानावर खबर आली, पण ती खरी आहे तर नाही खोटी आहे ते मीच कन्फर्म करायला आलोय.
माहित नाही ना तुला खरी खोटी, पण खरी माझ्या इथं आला कन्फर्म करायला.
सांगा ना.
जातो का तू?
सांगितले असते.
निघतो का?
बाई मी तर कुणाला काही बोलले नाही, सुरेखालाच बोलले फक्त. सुरेखा काही म्हटले तर नसेल याला.
तसेच
वहिनी
आला कधी घ्या. बरं झालं, सांग काय घेऊन आला?
प्लॅन फेल झाला ना.
म्हणजे
ते वहिनीच्या दारात गेलो, म्हटलं आता तुम्ही सांगितल्या पद्धतीने त्यांचं ताडून द्यावा शामरावचं. द्यायला द्यायला म्हणलं काय चाललंय काय नाही, आधी जोडी जोडी बोललो बरं का. आपण नंतर त्यांना म्हणलं शामराव ते माहिती, अहो ती मायपेक्षा चॅप्टर निघली ती बाया, तिला तसं तळलं काय नव्हतं, हे शामरावचं ताडाला आला माहितून, शब्द पण बोलली नाही ती मला, आतलून दिलं ती ना.
काय पोरगा आहे तू, काय म्हणत होता लय पोटातलं होटावर आणि डाव्या हाताचा खेळ आणि उजव्या हाताचा खेळ, काय कामाचा नाही निघला तू.
पेक्षा चॅप्टर दोन तर निघले राव, आज सांगितलंच नाही त्यांनी.
काय सांगितलं नाही? इथं माझा संसार उद्ध्वस्त व्हायचा वेळ आली आणि तुला काय एवढंसं काम नाही करता आलं का?
बरं आता त्यात भरेल पैसे.
कसली कॅडबरी मागतोय? साधा तू माझं एक काम नाही केलं काय? आता कॅडबरी वगैरे नाही, जाय. काम केल्याशिवाय काय माझ्याकडे पैसे भेटत नाही, कॅडबरी भेटत नाही, जाय पळ. काय पोरग आहे, करायला लागतात घरामध्ये, एक काम करायला नको धड.
आवरलं का सुरेखा काम? काय भाजी केली आज? लयच भूक लागली भाऊ मला तर, आज उशीरच झाला मला गावात फेरफटका मारून. सुरेखा भाजी काय केली म्हणलं?
केली असेल काहीतरी, बघायचं आणि घ्यायचं आणि खायचं ना.
बघायचं आणि घ्यायचं आणि खायचं. मी तुला नाही जेवायचं का माझ्यासोबत?
मला नाही जेवायचं.
मग मला वाढ ना.
वाढ म्हणजे काय, तुम्ही तेवढे काम नाही करू शकत का? गावामध्ये भटकायचं, 2-2 3-3 तास गावात जायचं, गावामध्ये फिरायचं, तिथं नाही कटाळा येत, तिथं ताटातून टोपल्यातून ताटात घ्यायला तुम्हाला कटाळा येतोय का? कमीत कमी तेवढं तर घरामध्ये काम करा, बायकोने काय केलंय काय नाही केलंय तेवढं तर पहा.
अरे म्हणजे मी काय गावात काय हिंडे फिरायला जातो का? अगं कामच पाहावं लागतं, ते कांद्याचं हे करायचंय, ते भुसारा भरायचं आहे, ते बाया पाहायला गेलो तुम्ही. हा का फिरायला जातो का मी? एक एक मा तेवढा मित्र जायला फक्त त्याच्यासोबत कुठं तरी जातो, उगाच थोडं टाइमपास करतो, लगेच तुला हे झालं बोलायला. हा
ते मला काही सांगू नका तुम्ही आहे ना, बाकीचं ते हाताने घ्यायचं आणि खायचं. हा जसे तुम्हाला कामं राहतात ना तसे कामं मला पण आहेत. हा
हायला अवघड आहे बाया बायाचं. सकाळी गेलो तर चांगली होती आणि आलो तर काय बी नसलं काय नाही हिचं. या बायकांचा आहे ना मूड कधी बदलन त्याला कळतच नाही. किती जीव लावा आहे तसंच चांगलं बोललं तरी तसंच. तुला माहिती आहे ना मला दोडकीची भाजी आवडत नाही म्हणून.
काय झालं दोडक्याच्या भाजी चांगली आहे ना?
अरे लग्न होऊन 15 वर्ष झाली, तुला माहिती आहे मला दोडका अजिबात आवडत नाही म्हणून. तूच खाती दोडकी, मला नाही खायची. मी चाललो.
आता कुठे चालले तुम्ही?
कुठं चाललो म्हणजे? ही भाजी खात बसू का मी आता घरामध्ये? मी चाललो वडापाव खायला फाट्यावरती. काही एवढं खरीद राहते कळत नाही काही नाही.
एवढी चांगली भाजी केली तुम्हाला ती भाजी पटाना काय?
चांगली आहे ना तर तूच खा, वरपू वरपू खा, मला नको सांगू.
अहो काय करो बाई,
तुला हजार वेळा सांगितलेलं मला आवडत नाही, त्या तसल्या भाज्या करीत जाऊ नको म्हणून.
काय माणूस आहे बाई, या माणसाला घरातलं काहीच गोड लागत नाही. माझी आई चांगली सांगत होती की या गोऱ्या चिटक्या माणसाच्या नादाला लागू नको म्हणून. गोऱ्या तोंडाने नुसतं मला फसवलं, माझ्याशी लग्न केलं. चांगलं माझ्या आई बापाने मला पुण्याचं स्थळ आणलं होतं. इंजिनियर होता पोरगा, मस्त गाडीत फिरले असते, बंगल्यात राहिले असते, पण काय जरा आयुष्याचं वाटोळं करून ठेवलं मी सारं. कसली गाडी न कसला बंगला न कसला इंजिनियर, लागले या गोऱ्या चिटक्या माणसाच्या नादाला.
ओ सुरेखा वहिनी, अहो काय झालं? मी रस्त्यानं चाललो तिथं आवाज आला मला धुसफुशीचा.
काय सांगू भाऊजी, साऱ्या आयुष्याचं वाटोळं करून बसले मी या गोऱ्या चिटक्या माणसाच्या नादाला लागून.
अहो झालं काय?
अहो बघा ना भाऊजी, एवढी चांगली घरामध्ये दोडक्याची भाजी केली, माणसाला ती गोड लागा ना.
दोडक्याची भाजी अहो एक नंबर असती. त्याच्या अशा धारदार शिरा आहे ना, दोडका खाल्ला का माणूस धारदार होतो. त्याला शिरा असतात ना, त्याला आवडत नाही.
पण तेच तर मी म्हणते, आजकाल त्यांना माझ्या हातचं काहीच आवडत नाही. नुसतं उठला का सुटला माणूस चालला गावात, उठला का सुटला माणूस चालला बाहेर जेवायला, चालला बाहेर जेवायला, जेव्हा बघावं तेव्हा नुसता बाहेर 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 बाहेरच असतोय तो माणूस.
अहो ती खायला बाहेर, पियाला बाहेर, अजून कुठं बाहेर बाहेर जात, म्हणजे सांगता येत नाही त्याचं चरित्र मला ठीक दिसत नाही श्याम्याचं. आणि ते जाले आहे ना, त्याची संगत जरा कमी करा. इथं आला ना दारात पिटाळून लावा, ते आहे ना वान नाही पण गुण लागतो ना शेजारी बांधल्यावर.
मला तेच सांगायचंय तुम्हाला. मी त्या सुगंधाकडे गेले होते, सुगंधा पण तेच बोलली जसे तुम्ही बोलायला लागले आता तसे, का त्यांचं काय चाल चलिंदर नीट दिसत नाही म्हणून.
काय सुगंधा म्हणली असं? असं ना असं मी आहे ना त्याची माहिती काढितो. आता ती म्हणली म्हणल्यावर ती तिला सगळ्या गावाचा अंदाज आहे, पुरा माणसाचा अंदाज आहे.
सांगा ना पण भाऊजी, मी खोदून खोदून आणि मी बरं एवढंच नाही, आपल्या त्या दिघ्याला पाठवलं, साहेब बाबा काय म्हणते ते, काय आमच्या दोघा नवरा बायकोचे भांडण न होऊ नये म्हणून ती मला सांगत नसन म्हणून दिघ्याला पाठवलं. म्हणलं दिघ्याला तरी सांगन, पण तिनं दिघ्यालाही सांगितलं नाही.
पण तुम्हाला शंका असेल ना कोणाबद्दल तरी, शंका मानत अशी जुळक जुळक.
तिला माहित शंका तर आहे, पण कोण आहे काय मला तेच कळना ना.
आता शंका आहे पण कोण आहे काय, मी आहे ना ती सगळी माहिती गावात जाऊन काढितो. ते दोडकेच भाजी शिल्लक मला आवडती, थोडी शिल्लक असेलच ना.
तशीच पडली भाऊजी, ते नाही जेवले तर मी पण नाही जेवले, तशीच कढईत पडली ती.
हा मग नुसता दोडका अजून काहीतरी त्याला म्हणायचं ना खा, काहीतरी असेल ना अजून.
अहो भाऊजी मला माहिती आहे ना त्या माणसाला एका भाजीनं होतंय का, म्हणून त्यासाठी धपाटे पण केले.
हा धपाटे गेले का? मग चपात्या केल्या असत्यान.
चपाती आहे, धपाटे आहे, त्यांना चांगली मी दोडक्याची भाजी केली, लसणाची चटणी केली तरी त्या माणसाला गोड लागाना.
अहो आमचं मंडळ 10 वेळा म्हणलं असन त्या सुरेखा वहिनीच्या हातची दोडक्याची भाजी आहे ना एकच नंबर होती. मी आहे ना थोडी नेईन दोडक्याची भाजी आणि धपाटं नेईन, चपात्या करून ठेवलेल्या आहेत मंडळींनी. कसं आहे, दही आहे घरी लावलेलं तिनी, मग दह्याबरोबर धपाटे नाही तर धपाट्याबरोबर दही असं काहीतरी खाईन. हा मी जाताना नेईन.
पा भाऊजी, गावातल्या लोकांना माहितीये का माझ्या हातचा स्वयंपाक चांगला होतोय, पण माझ्या नवऱ्याला माझ्या हातचा स्वयंपाक गोड लागाना.
अहो साक्षात अन्नपूर्णा. पण काय आहे, गाढवाला कुठं गुळाची चव, त्याला उकंड्यावरच लोळल्याशिवाय पोट भरणार नाही त्याचं. तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना सगळी माहिती घेतो,
भाऊजी खरंच तुम्ही तेवढं केलं ना तर लय भारी होईल, कमीत कमी आमचा संसार तरी सुखाने चालल.
एकदम दुरीत आणतो त्याला. तुम्हाला सांगितलं ना कुठं काय याचं खातं आहे, खाते वही सकटच आणतो. हा येऊ का?
हा भाऊजी, हा हा ये.
रडायचं नाही, लढायचं. हा सुगंधा लय निवांत बसली.
काही नाही सदा भाऊ, या ना बसा ना.
नख खाती का ती हे नखपालीस काढितोय नकानी.
हा नेल पेंट काढी दे, बसा ना.
हा हा हा
काय म्हणता आज कस काय इकडे चक्कर?
काय नाही आलो आता चालता चालता दिसली, म्हणलं चौकशी करावा. आता भावी सरपंच आहे मी, आज आहे सदस्य, गावातल्या प्रत्येकाची मला खबरबात ठेवा लागती.
हा बाई बरोबर आहे.
पण तुला आज साडी भारी दिसती बरं का.
हा का?
हा एकदम कलर कोणता येऊ?
राणी कलर आहे.
राणी, तू तशी आहेच, म्हणजे तुझा व्यक्तिमत्व राणीसारखंच आहे, तुला तो कलर शोभून दिसतच.
हा सदा भाऊ तुम्ही तर काही पण बोलता हो.
हा अहो जी खरं आहे तीच बोलतो, सदा भाऊ कधी खोटं बोलत नाही, पण लोकांना त्या डेप्युटीचंच खरं वाटायचं. आता डेप्युटीला डेप्युटी ठेवायचं आणि मला जनतेतून निवडून यायचं, सगळ्या वार्डात मला लक्ष द्यावं लागणार आहे.
अहो सदा भाऊ मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्ही कशाला टेन्शन घेता?
हा हे असं चांगले माणसं पाहिजे तर निवडणूक जिंकता येईल.
हा
बरं भारतात आहे ना, तुला आता कल्पना नसेल पण फिटनेस आहे ना दोनच लेडीज जापात्यात.
हा कोणत्या हो?
ती याची नाही का ती रणधीरची पोरगी,
रणधीरची पोरगी?
ऋषीची पुतणी
कोण ऋषी कोण रणधीर?
करीना.
करीना कपूर म्हणताय का तुम्ही?
हा ती धाकटी करीना आणि थोरली हा पण ती करीना वर करीना आणि अवचित वाडीत सुगंधा, दोघींनीच जिम चालू आहे ना.
करिश्मा. हा चालेल.
हा काचा बिचा जपून जिम करावा, पुढं आरशा असते, डंबेल कसं हात घालायला तर खाली ठेवा, नाहीतर टाकून दिला तर वाटोळच व्हायचं जिमाला.
अहो सवय झाली सदा भाऊ आता. आता जिम ट्रेनर लय चांगले आहेत आमचे, ते समजून सांगतात व्यवस्थित आम्हाला.
हा म्हणजे फक्त कसं होतं, काही लोक फक्त फोटो पुरती जिम करीत, म्हणजे reel पुरती जिम, आपलं त्याच्यात कंटिन्युटी ठेवायची.
नाही नाही कंटिन्युटीच असती.
आणि आपण फिटनेस करता एवढं व्यायाम करीतोय ना, तर आपण माणसं बी त्या संगतीचेच, त्यांच्याबरोबरच आपलं ज्यादा परिचय वाढवायचा.
आता गावातले कोणी माणसं नसतात बरं का माझ्या जिम मध्ये.
ते श्याम्या येतो ना इथं.
हा
आओ ढवळ्या शेजारी पावळा बांधला, वान नाही पण गुण लागतो त्याच्यात, व्यायामाची आवड कमी होईन. त्याचं बघितली का ढेरी?
हा ना,
9वा महिना आल्यासारखा वाटतो, म्हणजे बोलता येत नाही पण तसं दिसत आहे पोट त्याचं.
हा खरंच आहे.
गालाशे गोबगोबीत, डोळे बघितले का असे असते, खात नुसतं झोपात असं पडलं का डोरक्या डोरक्या.
सदा भाऊ मला जिमला जायचं असलं का तेव्हाच ते शामराव आणि जालूभाऊ येऊन बसतात.
हा,
मग ते येऊन बसले का माझा टायमिंग निघून गेला का मग मला जीवावर येतं जिमला जायचं.
त्याला वाटत तू त्या श्याम्याला वाटत त्याच्यासारखीच वजनदार व्हावा, नादीत नाद कमी कर. आणि मला एक ऐकू आलतं, ते मी आता गावात येत होतो तर ती श्यामेच बायको लई धुसफूस धुसफूस करत रडत होती.
हा
मी म्हणलं चौकशी करावं वहिनीला काय झालंय कमून रडती, तर ती काहीतरी घोटाळा आहे त्याचा श्याम्याचा बाहेर ऐकू येत आहे.
का बर? हा मला पण तसंच वाटतंय माहिती का, काहीतरी आहेच त्यांचं कुठतरी.
हा, तुझ्याकडं मला माहीत होतं, पक्की खबर आहे ना तुझ्याकडेच असती.
अहो सदा भाऊ कोणाला म्हणू नका, तुम्ही आपले म्हणून सांगते.
हा हा
अहो ते शामराव आहे ना कोणासोबत तरी गाडीवर फिरायला गेले होते आणि मी ना त्यांचा असा, मी काय येडी बिडी का, मी किती हुशार आहे, लगेच मोबाईल काढला टपकन त्यांचा एक फोटो टिपला माझ्या मोबाईल मध्ये.
हा हा,
दाखवू का तुम्हाला?
फोटो आहे का?
हे बघा.
अरे अरे, फोटो चांगला आलाय पण सगळा मागूनच.
हा अहो मग आता मी पुढून गेले असते, दिसले नसते का शामरावला मी म्हणून?
आता मागून फोटो काढलाय, त्याच्यावर वळखायची बाई काय होते, तू आहे ना फिटनेसमध्ये भारी आहे पण जरा फोटोग्राफी जरा थोडीशी कमी.
हा हा
तुला एक सल्ला देतो मी म्हणून, राहुरीचे अशोक भोंगळ आहेत ना, त्यांच्याकडे फोटोग्राफी शिकायची.
हा हा
फोन करीतो मी, पैसे सुद्धा घ्यायचे नाहीत, मित्र आहेत आपले.
बरोबर चालेल चालेल.
त्यांना अँगल आणि सगळं म्हणजे सगळं एडिटिंग बिडिटिंग एकदम पक्का माणूस आहे त्याच्यातला.
हा ना आता जातेच बघा मी अशी, तुम्ही म्हटलं साडी लय भारी घातली.
हा हा, पण ते एकदा फोटो दाखव परत एकदा.
हे बघा.
काय हरकत नाही, कच्ची नोंद आहे उतार्यावर, सदा भाऊ आहे, सगळा फेरफार काढितो, मागचे सगळे सगळे 7-12 काढितो मी. श्याम्या जातोय कुठं बरोबर तपास लावितो. आणि जर तुला आधी लागलीच नोंद उतार्यावरली तर मला सांग,
हा अहो सदा भाऊ पण हा फोटो माझ्या मोबाईल मध्ये आहे आता,
तुझ्याकडेच राहून बघितला ना इथं
पण तुमच्या मोबाईल मध्ये द्यायचा नाही का तुम्हाला?
व्हॉट्सअप म्हणते होय.
हा
हा हा, मग कर ना.
हो पण तुमचा नंबर नाही ना माझ्याकडं.
माझा नंबर नाही?
नाही हो सदा भाऊ, कोण नंबर देईन बरं मला?
अरे आमदार खासदारांकडे नंबर आणि तुझ्याकड नाही?
नाही ना हो, मला कोणी नंबरच दिला नाही तुमचा.
अरे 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 अरे, तुझा नंबर आहे माझ्याकडे इथे मोबाईलमध्ये.
तिथं का बरं? अहो, मी घाबरली सदा भाऊ, म्हटलं इथं कुठं
नाही नाही, मोबाईल तिथे एकाच मंडळाचा फोन नंबर, बाकी सगळे याच्यात.
मोबाईल मध्ये.
हा, तुला आहे ना मी हाय करीतो, तू बाय नको करू, फोटो टाक मला, मी असा निवांत बसून झूम करीन आणि बघन कोण येईन काय.
हा लगेच टाकते. हा हा
तेवढं फोटो टाक आणि कानावर आलं तर मला सांग कसं आहे.
लगेच लगेच. हा.
त्याचा मोडलेला संसार सरळ करावा लागेल मला, दुरीत संसार आणि श्यामेला दुरीत आणावं लागेल.
सदा भाऊ तुम्ही कामाला चांगले करतात बर का.
सरपंच केला इसरू नका.
100% झाले सरपंच.
हा
ही सदा भाऊचं खरंच काम लय भारी. मी त्यांना फोटो सेंड करते एकदा.
आले का गाव भटकून?
तुला झालंय काय नेमकं? हा माणूस घरी येतो नाही का लगेच बडबड सुरू करते तू.
तुम्ही ना ते बडबड करण्याच्याच लायकीचे आहेत. तुम्हाला ना घराचं आहे ना एक पाऊल घरामध्ये नको असतो तुम्हाला. नुसतं उठले सुटले गाव, उठले सुटले गाव. हो तुम्ही त्या गावावरून सारा संसाराचं वाटोळं केलंय.
संसाराचं वाटोळं लगी. तुझा प्रॉब्लेम काय नक्की सांग बरं मला, नेमकं तुला काय झालंय?
बस मला काही सांगू नका. कोण होती ती सटवी सांगा तुम्ही.
सटवी? कोणाबद्दल बोलते तू?
कोणाबरोबर फिरत होते तुम्ही गाडीवर, मला फक्त तेवढं सांगा. तिच्याकडे पाहते ना तर तुमच्याकडे पण पाहते मी.
गाडीवर आणि मी?
हा तुम्हीच लई ना असे सभ्य असल्याचं आव आणू नका बर का.
तुला सांगतो मी आहे ना, असले बाहेर काही चाळे बिळे करत नाही. एकुलता एक मित्र आहे मला ज्या आल्या जातो कधी मध्ये मी फक्त 90 मारायला, बाकी असले काही मी चाळे करत नाही, माहिती आहे का तुला? एवढी सोन्यासारखी बायको घरात असताना मी नाही शेण खात बाहेर, कळलं का तुला? कोण म्हणलं कोण तुला?
लई मोठे सांगायला लागले मला तुम्ही सोन्यासारखी बायको असताना. मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय.
डोळ्यांनी पाहिलं?
हा.
कोण होती सांग मग ती, मला तरी कळू दे ना.
आता बस झालं बर का. आता ना मला सगळं कळलंय, मला सदाभाऊनी सगळं सांगितलंय. तुम्ही चुपचाप कोण आहे ती आणि काय मला लगेच सांगायचं.
सदाभाऊनी सांगितलं तुला?
हा
चल सदाभाऊकडं पाहतोच मी नेमकं कोण आहे, मला तरी कळू दे ना. विनाकारण एखाद्याचं नाव का खराब करायचं आणि संसाराचं वाटोळं करायचं? ह्या गावातल्या लोकांना सवयच लागलेली आहे दुसऱ्याचे संसार वाटोळं करायची. चल तू पहिली चल.
तुम्ही आधी गावभर भटकायचं, तुम्ही शेण खायचं आणि गावच्या लोकांवर नाव घ्यायचं. चला चला कोणी मी सांगते तुम्हाला, चला निघा ना.
चल ना, चल चल
अवडाम रस्त्याकडे लक्ष द्या, गावात जायला रस्ता नाही राहिला.
सदा भाऊ आमचं लक्ष आहे. तुम्ही काय करता माहिती आहे का, रस्ता झाल्यावर येताना परत म्हणता की असं झालं तसं झालं. तो कॉन्ट्रॅक्टर आहे ना, तो तुम्ही स्वतः या आणि तिथं बघा ते काय चाललंय.
चल ना, खरं खोटं करायला काय एवढा विचार करते तू?
त्या 8 फुटाचा रस्ता नाही राहिला.
काय हो सदाभाऊ, गावातले काही कामं कमी आहेत का तुम्हाला?
काय
तेव्हा आमचा संसार मॉडेल निघाले तुम्ही.
तो संसार मोडायला
मग काय
काय झालं?
आम्ही काय मोडायची गरज आहे?
सांगितलं तुम्ही माझ्या बायकोला?
तुझ्या बायकोला काय सांगितलं?
मग
काय झालं?
सांगितलं नाही काही.
सदाभाऊ ऐका, त्यांना सगळं माहिती झालंय, त्यांना सांगा काय ते खरं.
काय सांगितलं?
काय नाहीच तर काय सांगणार आहेत ते?
हे काहून भांडण लावून त्याचा नवरा बायको सदा भाऊ हे चालू केलं का?
हा अहो डेप्युटी सांगा तुम्ही जरा यांना, कुशाल नवरा बायकोच भांडण लावून दिले काय?
काय झाले?
कोणता काय फोटो दाखिला काय म्हणेन मग बाहेर कुठेतरी.
फोटोचा भाय लफडे करीतो, गाडी उभ्या घेऊन फिरतो, लाज वाटते का याला?
साधा भाऊ जरा जीबीला आवर घाला, तुमच्या वतनदार घरा नाही म्हणून काही नका बोलू तुम्ही.
अय फोटो आहे माझ्याकड, हे फोटो बघा ना डेपुटी.
पुढं पुढं बघितलं तुम्ही?
आहे का गाडीवर बसलेली?
ए अरे कोण आहे?
बघितलं बघितलं ना आता खरं खोट.
बघितलं का? ही कोण आहे? हा बारीक डोळे, डोळ्यावर बुक्की आणली पाहिजे तोया. बघितलं का?
काय माणूस आहे, हसायला ना.
बिनलाजा, बिनलाजाच येतो.
अरे फोटो बघून असा लागला बिनला जाय तू.
हा असं नको तर काय करू, हे सदा भोलं बी नीट केलं पाहिजे ना, बायकोला बी हाणलं पाहिजे धरून.
मग
हा पाहिलं का फोटो?
का बरं?
दाखवा इकडे तुम्ही, दाखवा.
काय आलं?
पाहिला फोटो? दाखवा दाखवा. हा बघ जरा फोटो व्यवस्थित बघ जरा, नसला दिसत झूम करून बघ. कोण आहे ते?
इथे माझ्यासारखीच दिसत.
अगं तूच येती, लय तुला हाऊस. गाडीवर म्हणली मला ड्रेस घालून फिरायचंय. हा तुला तू स्कार्फ गोळा खाना का तुला? अहो तीच आहे. आम्ही माग
अरे तेच आहे. हा मला मागून फोटो, पुढल्या फोटोच्या मला खातर जमा करायची होती. म्हणलं तोंड कुठे पाट्यात दिसते, हा मला काय माहीत हेच आहे.
ए नवरा बायको तू फिरतात एकमेकाला निदान एक सांगत जा ना की बुवा हे करून.
हा
आम्हाला काय माहिती कोणी फोटो काढला, आमचा कोणाला एवढी हाऊस आली होती आमचा फोटो काढायची. हा आणि तू हिच्यापर्यंत कोणी काय डोक्यात ना.
तर मला काय माहिती हो घरच्या जमिनीत कसं तो मी ल वाटेने घेतलेली ती कोणातरी जमीन.
अ सदा भाऊ जरा हा?
अहो जरा भांड लावाय सोडा, गावात लावू का कुटुंबात लावू नका.
डेपुटी याच्यात फोटो. अहो कानात आणि डोळ्यात चार बोटाचं अंतर फरक पडतो. आता मागून मी कशाला या लक्ष्मीला इतकं बारीक बघितलं, झूम करून बघितलं, मी तोंडच बघायचो, पण मी असा फोटो सुद्धा फिरून बघितला, पण फोटो फिरून तर काही दिसाना.
श्याम, हा श्यामराव आहे ना गावात काही करीन पण अशी चाळी नाही करायचा. एवढी लक्ष्मी सारखी बायको घरात असताना अशी बाहेर चाळी करीन का? आणि तुला पण विश्वास पाहिजे. पण तुझ्या डोक्यात फोटो पाहिले होता कळा ना तुला, पण तुझ्या डोक्यात ती भुंगा घुसलेला नवऱ्याचा काहीतरी आहे बाहेर कुठंतरी हिंडतोय. हा?
शामराव काय झालंय माहिती का, बायांचं हेच लय अवघड आहे ना, शहानिशाच करीत नाही. नवरा बाहेर जातो, मग उशिरा येतो. अरे बाबा काहीतरी त्याचं काम असते काय, नवरा काय दुसरीकडे गुरु उधळायला जातो काय?
मग
आणि तुम्ही जरा बोट लावायचे बंद करा.
अहो ह्यो कोणता स्टेट बँकेत नोकरीला आहे, 6 वाजता बरोबर टायमिंगला घरात यायचा आणि 10 वाजता बाहेर.
तुला एवढं मात्र खरंय, तुला घरी करमत नाही, जरा घरी बसत जा, बाय माणसाला संशय येत नाही. आणि तुला वहिनी, अहो तो जरी चॅप्टर असला ना तर तू आता माणूस तसा नाहीये, एवढं डिरिंग नाही करणार तो, तुम्हाला लय भेतोय तो, तुम्ही त्याच्यामुळे काळजी करू नका.
नाही नाही, पण तरी दापात ठेवलं पाहिजे डेपोटी.
बरं आता एक काम करा,
लक्ष द्या, लक्ष द्या.
नको नको, बस बस सदा भाऊ, चल आपल्या घरी.
दोघं भांडण लागायच्या आत निघा निघा निघा.
हा मग काय तर चल.
काय तुम्ही चांगल्या घरात चाललेल्या खेवदा लावून देता.
अहो चांगल्या म्हणजे आम्हीच वाईट, तुम्ही शाने. हे फोटोवरून आम्ही लोक स्वतःहून स्वर्ग गाठी देत आणि फोटो लफडे म्हणलं असू शकतं.
नाही नाही ते तू चॅप्टर कोण पुरावे गोळा करायला लय पक्क्या, ग्रामपंचायतचे म्हणा, घरा गावातल्या लोकांचे म्हणा, मानलं गुरु. आता दुसऱ्याच्या घरात वाद लावले, आमच्या घरात कोणाचे लावू नका आणि ग्रामपंचायत मध्ये बी येऊ नका.
जपून राहा, मी मागून फोटो काढलाय, पुढून काढीन एखादा.
चला, निरपेक्ष आणि पारदर्शक व्यक्तिमत्व आहे, बायकोला बी माहिती आहे, कुठं बी सोडा तरी माणूस बरोबर घरी येतोय आणि माणूस कसा आहे. येऊ का?
विश्वामित्राला चुकलेलं नाही, जपून राहा.
हा बरोबर.
तावडीत आली ना सुपारी, दोन तुकडे.